ए, जाऊ नको बाहेर, चल घरात ये आतमध्ये. आतमध्ये चल. बाहेर जाऊ नको, आतमध्ये या. Pranavi, इकडे या.
Mamma.
बाहेर जाऊ नको. भाऊ कसं इकडे इकडे या.
Pranavi, आमच्या घेऊन जाऊ दे. एक नंबर लाईक डन केलं आहे. धन्यवाद हनुमंत दादा. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. जेवण झालं का? वरण फोडणी घालायचं आहे. आत्ता आले मोठ्या मुलाला शाळेतून घेऊन. 11:30 वाजता शाळा सुटले. तिथूनच 12 वाजता डायरेक्ट बिचारा क्लासमध्ये गेला. आता 12चा क्लास आहे, 1:30 वाजता सुटणार. 7 वाजता शाळा घरातून बाहेर पडलाय. सकाळी 7 वाजता गेलाय, 11:30 सुटली शाळा आता. तसं तिथूनच क्लासला गेला, 12चा क्लास होता. 1:30 वाजता येईल घरी आता, 1:30 1:45 वाजता. नेटवर्क बरोबर नाही. नेटवर्क ते व्हिडिओ एक टाकलाय ना, व्हिडिओ अपलोड होत असेल दादा, म्हणून तसं होतंय. एक व्हिडिओ टाकलाय मी, तो अपलोड होत असेल ना, थोडंसं राहिलंय, त्यामुळे तसं होत असेल. होईल व्यवस्थित, नंतर दिसेल. हिला भूक लागली असेल म्हणून. तुमचं जेवण झालं का हनुमंत दादा? तुमचं जेवण झालं का? चॅनलचं नाव बदललं का? नाही हो, हा दुसरा चॅनल आहे माझा. चॅनलचं नाव कशाला बदलू? जे आहे तेच नाव आहे. हा मोनो झालेला चॅनल आहे, तो दुसरा चॅनल आहे माझा. अजून दोन चॅनल आहेत. दोन चॅनल आहेत माझे. चॅनलचं नाव नाही बदलला मी. चॅनलचं नाव नसते बदलत.
काय चॅनलचं नाव आहे माझ्या ह्या? Pranavi and Mamma असं नाव आहे की, तोच नाव आहे ना? तापमान वाढला का तुमच्याकडे? भरपूर वाढलाय. काय माझ्या चॅनलचं नाव आहे? ह्या चॅनलचं Pranavi and Mamma असं आहे ना? तोच आहे. Pranavi Mamma, हो, Pranavi Mamma, Pranavi Mamma तोच. लाईक डन, 2 नंबर. धन्यवाद. नवनाथ दादा, झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे नवनाथ दादा लाईव्हमध्ये आपल्या. कशा आहात सगळेजण? काय करताय साहेब? वरण फोडणी देते हो, वरण फोडणी देते रे. आता पिलूला भूक लागली असेल. पिलूने सकाळी चपाती, दूध चपाती खाल्लेली. आता भूक लागली असेल त्याला. ताई, जेवण बाकी आहे. हो ना, माझं पण जेवण बाकीच आहे. फक्त वरणच फोडणी घालायचं आता, बाकी आवरलंय सगळं. ताई, जेवण बनवते का? हो पोपट दादा, बनवते, जेवण बनवते. तुमचं झालं का? कबड्डी काय करते? कबड्डी हाय, खेळते. हो. हा, झोपले झोपले. पोपट दादा, तुमचं झालं का जेवण? लाईक येऊ द्या पोपट दादा, तुमचे पण लाईक येऊ 3 नंबर. बोल ना. काय नाही झालं, काय नाही. हम्म. काही नाही, काहीच नाही झालं. काय? हो. काय नाही. ताई, 10 मिनिटात परत येतो. बरं बरं. हम्म? काहीच झालं नाही ग. काय होतंय? कशाला कशाला काय होतंय?
मी बऱ्याच दिवस लाईव्हला नव्हतो ताई. हो का? भरपूर दिवसाने आलात ना लाईव्हला. मी पण भरपूर 2-3 दिवस लाईव्ह नव्हती घेतली पोपट दादा, कालपासून घेतली हो. जरा यात्रा होती गावची आणि तिकडे भावाकडे पण गेली होती 2 दिवस. घरी आई बहीण वगैरे सगळे आले होते, पाहुणे भाऊ बिव दाजी बिजी सगळे आले होते. मग टाईम पण नाही भेटला मला घ्यायला लाईव्ह. व्हिडिओ पण 2 दिवस नव्हते टाकले मी. जसं आपल्या घरी आपण लाईव्ह घेऊ शकतो, बोलू शकतो, असं बाहेर जाऊन नाही घेऊ शकत, बरोबर की नाही? आपलं घर तो आपलं घर, हो की नाही पोपट दादा? फरक पडतो. तुम्ही जेवलात का दादा? धरणा पाणी मग पाहिजे तर. ती वाटते तिकडं ठेवू दे करते. ग्लास पकड. बस. झाकण लावून थांब. जा बस बस ना. बाबा आला ना की जेवण करा बाळा. बाबा नाही क्लासमधून. बघूया किती वाजता येतो पोरगा काय माहिती. 1:30 वाजता येतोय. बसली. लय गरमी वाढली भरपूर. कमेंट करा सगळ्यांनी पटपट पटपट. एका वरण केलं आता.
आता मोठा मुलगा आला की करायचं जेवण. ये बाळा, उशी घेऊन इकडे यायचं. इकडे बघ सुद्धा आहे या साईडला लयच गरम होते तिकडं. ताई, नाणीज मठ आहे का तिकडे? हो हो, नाणीज मठ आहे म्हणतात तिकडं. हो दादा, पोपट दादा, नाणीज मठ आहे वाटतं इकडं. आहे आहे वाटतं, आहे रत्नागिरी साईडला त्या. मुंग्या आहेत, मुंग्या चावतील बाई, लाल लाल मुंग्या. कबूतर कसे ओरडतात, कबूतर कसे ओरडतायत. बसले इथे गॅलरीत जरा. आज गॅलरीत बसत नाही, पण हवेला बसले आता. तर मुंगी आहे बघ तिथं, चावेल तुला. मारली का?
मुंगी मुंगी
मुंगी. इथे बसले गॅलरीत आता.
ती काय?
हे बघा, ही आमच्या इथनं गॅलरी दिसते. गॅलरी आहे आमची तिथून. तर इकडं बघा, एवढी इकडं एवढी गॅलरी आहे. तिथे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो, उठ उठ उठ. मुंगी बघ, मुंगी बघ, मुंगी बघ, हे बघ मुंगी, मुंगी आहे, मुंगी मुंगी. चावते ना मग ती.
Mamma
मारलं.
मला
हो, शिवाजी महाराज बघ. मला नाणीज मठावरती यायचे आहे. कुठे ताई मठ नेमका? तुम्ही सर्च करा ना यूट्यूबला. पोपट दादा, यूट्यूबला सर्च करा. एवढं मला पण माहीत नाही हो दादा, कारण की मी एवढं काही जास्त कुठे फिरले नाही आहे. रत्नागिरी साईडलाच आहे कुठेतरी.
Hanu, Hanu, Monkey, monkey. Mamma,
असू दे. बरं ताई. कबूतर कसे ओरडतात बघा. कबूतर कसे ओरडतायत. लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. असं वरती नका बसू, वरती बसून काय उपयोग नाही. बाळा खाली टाकशील. स्प्राईटची बाटली इकडं आण. स्प्राईट इकडं आण ना, आण. मनोज दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र मनोज दादा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी
जय
महाराज की
मराठी जय.
जय. लाईक करा सगळ्यांनी. नवनाथ दादा नमस्कार.